Taji Khabare superfast news.
जीवनात भाजी भाकरीची जशी गरज आहे तशी गरज विचारांची आहे. गेले 30 ते 40 वर्ष हाच विचार लोकांमध्ये घेऊन जातोय. जात धर्म याच्या पलीकडे माणुसकी नावाची जात आहे, ती आपल्याला जगायची आहे. याच भावनेतून आज वेगळा निर्णय घेत यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी काम करण्याचा निर्धार ज्येष्ठ नेते सुनील रासने यांनी केला. शेवगाव येथे सुनील रासने व बंटी म्हस्के मित्रमंडळाच्या वतीने ज्येष्ठ मतदारांचा सन्मान व दिवाळी फराळ यानिमित्त आयोजित केलेला कौल गुलालाचा या कार्यक्रमामध्ये रासने बोलत होते. यावेळी तालुकाध्यक्ष हरीश भारदे, माधव काटे, राजेंद्र ढाकणे, रमेश जाधव, विष्णू जताडे, अण्णासाहेब लबडे, चंद्रकांत खांबट मेजर, बापू देशमुख मेजर, मुरलीधर बोडखे, नवनाथ केदार, रमेश दिगोडे, बाबूराव फुंदे, गणेश महाराज आव्हाड, शंकर काटे, सदाशिव दराडे आदी ज्येष्ठ उपस्थित होते. यावेळी रासने म्हणाले की माझ्या मनामध्ये ज्वालामुखीसारख्या भावना आहेत. जो विचार आतापर्यंत सांभाळला, जपला, त्याने आपल्याला काय दिले? जनतेसाठी काम करत असताना अनेक कार्यकर्ते जोडले. त्यांचा आणि आमचा एकच विचार होता. मात्र भाजपाने 2014 विधानसभेसाठी आणि 2019 लोकसभेमध्ये इतर पक्षाचा उमेदवार आमच्यावर लादला. यामुळे मागील 5 वर्ष खूप सहन केले. या भावना वरिष्ठ पातळीवर पोहोचवण्यासाठी मुंबईपर्यंत जाऊन लोकसभेला उमेदवार बदलण्याची मागणी केली. मात्र पक्षाने उमेदवार न बदलल्याने आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागली. ज्या पक्षात आहे ते विचारत नाहीत, जेथे नाही तेथे बोलवत नाही. यामुळे आपल्याला एक निर्णय घ्यायचा, आपण ज्याला कौल देऊ त्याच्याकडे विजयाचा गुलाल असेल असे सांगत आपली भूमिका स्पष्ट केली. प्रास्ताविक नवनाथ कवडे यांनी तर सूत्रसंचालन दीपक कुसळकर यांनी केले, तर दिलीप सुपारे यांनी आभार मानले.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, आपले तरुण मित्र असतील, आपल्या सर्व संघटनात काम करणारे, त्या हिंदुत्ववादी संघटनात काम करणारे सगळ्याचे सगळे माणसं असतील, ते आपण या ठिकाणी बोलवले. दिवाळीचा कालचा सण आपण अतिशय आनंदात साजरा केला आणि तोच आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही सगळ्यांना या ठिकाणी फराळाच्या कार्यक्रमाला बोलवलं. मग निमित्त मात्र फराळाचं होतं, ज्येष्ठांचाही मान सन्मान करत होता, बरोबर ना अण्णा? आपलाही सन्मान झाला पाहिजे, मतदारांचाही सन्मान झाला पाहिजे, ही मनात भावना होती. मग त्यांनाही बोलवलं आणि मग विचार केला सगळ्या मित्रांनी की आपण आता या निमित्ताने कौल गुलालाचा करूया ताई.
मग तो जो सामान्य माणूस देणार आहे, हे सगळे सामान्यातले सामान्य माणसं आहे. मग अगोदर आम्ही सगळ्यांनी विचार मंथन केलं, ते विचार मंथनातून जे नवनीत वरती आलं ते नवनीत हे होतं, हे रामकृष्ण हरी वाजवत होता. मग आम्ही हा पूर्ण विचार घेऊन की आपण आता भविष्याकडे जात असताना आपल्याला एक दमदार खासदार मिळाला आहे, आपल्याला उद्याच्या भविष्यासाठी एका दमदार आमदारांची गरज आहे की जो अतिशय उमेदीचा, त्यांचे जुनेच मित्र आहोत आम्ही, पण विचारांची थोडीशी ताळमेळ बसत नव्हती. मग ते इकडे राष्ट्रवादीत गेले, आम्ही तसेच भाजपमध्ये राहिलो आणि जे राहिलो ते आम्ही सहन केलंय आणि ते आपण सगळं दूरदर्शनवरती त्या संचावरती आपण सगळ्यांनी बघितलं. या ठिकाणी उद्याच्या कालखंडामध्ये हरीजी बारदे आहेत, माधवजी काटे सर आहेत, आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष श्री लोकनियुक्त सरपंच श्री शंकर काटे आहेत, सदाभाऊ दरडे आहेत, सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही, पण माझ्याबरोबर जे खंबीर राहिलेत ते माझे मित्र, माझे सखा श्री सुरेश पाटील नांदे असतील, श्री सुपारे असतील, श्री कवडे असतील आणि अन्य खूप लोक आहेत. आम्ही 35-40 वर्ष काम करतोय, त्यामुळे सगळ्या क्लुप्त्या माहिती आहेत, सगळ्या आयडिया माहिती आहेत आणि ग्राउंड रूटवर काय करावं लागतं, मतदारांना बरोबर येण्यासाठी काय करावं लागतं, हे सगळं आम्ही करणार आहोत. आणि उद्याचा निश्चय एकच केलेला आहे की आपण एक चांगला माणूस खासदार म्हणून दिला, तोच आपण आता उद्या या निवडणुकीला आपण निश्चित पद्धतीने, मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही. मागच्या 10 वर्षात काय झालं, मागच्या 20 वर्षात काय झालं आपण पाहिलंच आहे ना. टीका टिप्पणीचे दिवस नाही, आपली रेष वाढवा मित्रांनो. आपल्याला 8 दिवस आहेत. हा उशीर काय झाला तर माझे आदरणीय मित्र लंकेश साहेब म्हणायचे उद्या बघू उद्या बघू, तर ते हेलिपॅडवर तो दिवस उगाला. हळूच कानात सांगितलं, हे वाजवणार येतो तरी आता, म्हणलं वाजवून टाकतो, म्हणून फक्त उशीर झाला, म्हणून उशीर झाला. मी माझ्या या ठिकाणी आपल्याला सगळ्या ते आपण यावेळेस आता खंबीर राहूया आणि आपला विचाराचा, आपल्या मातीचा, आम्ही सांगत असतो गमतीने, कोणत्या जातीचा विचार नको, कोणत्या मातीचा विचार. ही माती आपली सगळ्या संतांची भूमी, ही माती छत्रपतीची, हा विचार आपण घेऊन पुढे भविष्यात काम करणार आहोत. म्हणून तुतारीचा आवाज निश्चित पद्धतीने मुंबईपर्यंत नेणार आहोत, मी अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय हरी.
आज 2024च्या ते 222 शेवगाव मतदारसंघाचे आपले उमेदवार प्रताप काकांसाठी आज बंडू काका रासने यांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय, पक्षप्रवेश केलाय राष्ट्रवादीमध्ये आणि त्यांचे मी आभार मानते की एवढ्या लोकसंख्येने त्यांनी आज मेळावा घेतला या ठिकाणी. ते तसे 30-40 वर्षांपासून काकांचे संबंधात आहेत, पण थोडे विचार वेगळे असल्यामुळं थोडे दुरावले गेले, पण ह्यावेळेस त्यांनी ठरवले की काकांना सहभाग करायचे, तर नक्कीच त्यासाठी आभार तुमचे की तुम्ही यावेळेस काकांना मदत करणार आहेत.